मराठा मावळा संघटनेतर्फे येणाऱ्या एकोणतीस तारखेला महाराष्ट्रातील जिल्ह्यातून आणि तालुक्यातून गावातून असंख्य कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत मराठा मावळा संघटनेनं बैठक घेऊन अगोदरच निर्णय जाहीर केलेला होता की जरांगे पाटलाच्या पाठीमाग संपूर्ण ताकद मराठा मावळा संघटनाची राहणार आहे त्यामुळे मागच्या महिन्यामध्ये जरांगे पाटला सोबत माझी बैठक झाली आणि बैठकीमध्ये पण हा विषय झाला की, की जर पाटलांनी जो आरक्षणाचा विषय घेतलेला आहे त्याच्या पाठीमाग मराठा मावळा संघटना ठामपणे उभा हो राहील आणि येत्या एकोणतीस तारखेला आपल्या जिल्ह्यातून शहरातून तसंच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून हजारो मावळे मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत येणार सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की एक दिवसाचं आंदोलन राहणार नाही एकोणतीस तारखेचं जोपर्यंत सरकार मराठा समाजाला कायमचं आरक्षण देणार नाही तोरपर्यंत आपण उठायचं नाही आपल्याला चार पाच दिवस लागतील आठ दिवस लागतील ला कायम राहावं लागेल असे सगळे दड निश्चय करून सगळे मावळे मुंबईच्या दिशानं निघणार आहे नि, शेकडो गाड्या शेकडो कार्यकर्ते वाहनातून काही रेल्वेनं काही बसन वेगवेगळं जसं त्यांना जी साधन मिळेल ती साधन घेऊन सगळे मुंबईला रवाना होत आहेत आता त्यांना आठ दिवसाच्या दशम्या घ्यायला सांगितलेले आठ दिवसाच्या आठ दिवसाच्या दशम्या घ्यायला तर आठ दिवसानंतर कमी पडेल तर मग आहेच ना बाकी जाऊ कोशिमना आम्ही जाऊ आम्ही लोकांना खाऊ घालतो पुढचं खाऊ घालायचं न एकोणतीस तारखेला ऑफिस अठ्ठावीस तारखेला आम्ही ऑफिस बसून छत्रपती शिवाजी महाराजाला अभिवादन करून तसंच पुढे समृद्धीला लागणार आहोत आणि वाशीला संध्याकाळी जरांगी पाटला सोबत वाशीला आम्ही भेटणार आहोत आणि तिथून पुढे आम्ही मुंबईत निघणार आहोत मुंबईत एकंदरीत किती दिवस राहण्याचा निश्चय करून काय आमचं ठेवलंय आम्हाला आर नाही तर पार पाहिजे बच आता माघार नाही भरपूर माघार झाले भरपूर आंदोलन केले महाराष्ट्रातला पहिला मोर्चा इथं संभाजीनगरला काढला मी होतो त्याच्यामध्ये मुंबईचा पहिला मोर्चा काढला त्यावेळेस मला सगळं नियोजन केलेलं आहे म्हणजे सगळ्या गोष्टी माहिती आहे सगळं करून बसलोय आपण तरी सरकारला जाग आलेली नाही त्यामुळे यावेळेस मात्र आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्या संघटनाच्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी ठरवलेलं आहे यावेळेस आरक्षण आम्हाला पाहिजे किती करतील किती गाड्या तसं कॅल्क्युलेशन अनलिमिटेड आहे तुम्ही चिंता ना करू अंदाजे काय आपल्या कोणा हजार रुपये म्हणलं नाही आकडे कोणाला ना सांगता येणार नाही लक्षात घ्या तुमच्या कॅमेरे लोक बसणार नाही एवढं महापौर राहील लक्षात घ्या न भूतो न भविष्य ते लोक परमिशन वगैरे सरकारनं आणखी परमिशन दिलेलं उलट दोन दिवसापासून स्थानिक पोलिसवर आम्हाला फोन करता नोटिसा घेऊन द्या किती लोक चाललेत किती गाड्या चालल्यात आम्हाला डिटेल द्या आमच्याकडून प्रतिबंध घेऊन घ्या अशा पद्धतीने त्यांचा अडथळा आणण्याचा प्रयत्न चालू आहे पण अशा अडथळ्याला आम्ही भीक घालत नाही प्रयत्न केला पोलिसांनी नाही प्रत्येवर त्यांचा विरोध म्हणून आम्ही जाणार आम्ही कोणाला भीक नाही घालणार या वेळेस बचन घेतो औरमिलगे कोणी असो रम खान आम्ही कोणाला भेणार नाही त्यावेळेस मुंबईला जाणार मी जाणार आणि आरक्षण घेणार म्हणजे घेणार ह्या गोष्टीवर आम्ही ठाम आणि आरक्षणाच्या वाट्याला जे कोणी आराम करून येतील त्याचा कार्यक्रम लावण्याची तयारी मराठा बाळा संघटनेने ठेवलेली आहे कारण मागच्या पंचवीस सत्तावीस वर्षापासून आरक्षणाचा लढा मोठ्या प्रमाणात स्वतः मी लढतोय त्यामुळे त्याच्यात काही वेगळी गोष्ट नाही सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेल नेव्हर मिस अन अपडेट